नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये करणार आहोत उडदाच्या पिठाचं डांगर. झणझणीत आणि चमचमीत पारंपरिक पद्धतीनं बनलेलं हे उडदाच्या पिठाचं डांगर. आपल्या आजी-पणजीच्या काळामध्ये किंवा त्याच्याही आधी बऱ्यापैकी ही रेसिपी ग्रामीण भागात तरी बनली जायची, पण आता ही रेसिपी आहे ती अगदी कमी होत चाललेली आहे. फारशी कोण ह्याला बनवायला पाहत नाही, पण तुम्ही एकदा ह्या पद्धतीनं डांगर रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान होईल, तोंडाला चव येईल अशी ही रेसिपी बनवून तयार होते. 2 घास जास्तीचे जातील ह्या डांगरमुळे, मस्त होते, भन्नाट लागते, अगदी छान. शेतामध्ये गेलो तर हे डांगर सोबत कांदा आणि ज्वारीची भाकरी असेल तर विचारायलाच नको, अगदी छान कडाक्याची भूक लागते पाहिल्यानंतरसुद्धा. सुरुवात करूया रेसिपीला. तर इथेही मी पाव किलो होईल इतकी उडदाची डाळ घेतलेली आहे. म्हणजे ह्याला पाठीमागं साल आहे, अख्खे उडीद घेतलात ना तरीही चालेल किंवा पॉलिश केलेली उडदाची डाळ असते ना तीही चालेल. पण हे जर अख्खे उडीद असतात ना ते तर खूप छान लागतात, पण मी उडदाचंच अजिबात पॉलिश न केलेली पाठीमागं काळं टलपर असलेली डाळ घेतलेली आहे. ही डाळ आता आपण भाजून घेणार आहे मंद आचेवरती. तर मंद आचेवरती ही डाळ भाजल्यानंतर अगदी खमंग अशी भाजते आणि त्याचा सुवास सुटायला लागतो. ही डाळ मंद आचेवरती छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे, म्हणजे डांगर आहे ना ते चवीला खूप छान लागतं. उडदाची डाळ भाजण्यासाठी जास्तीचा टायमिंग लागत नाही, ही डाळ पटकन भाजली जाते, पण आपण ह्याला मंद आचेवरती खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर एक 4 मिनिटानंतर पहा डाळ अगदी छान खमंग भाजली गेलेली आहे, त्याचा सुवास सुटलेला आहे. तर ही डाळ आता आपण एका ताटात काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे ही डाळ गार करायची आहे. एवढी डाळ मी घेतलेली आहे कारण आपण एकदाच हे डांगराचं पीठ तयार करून ठेवणार आहोत आणि लागेल तेव्हा आपण हे डांगर सहजपणे करू शकतो. इथं आता ही डाळ पूर्णपणे थंड झालेली आहे. मिक्सरमधून आता आपण ह्याचं पीठ तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामधून आपण ह्याला अगदी बारीक असं पीठ तयार करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामधूनच मी हे पीठ छान बारीक करून घेतलेलं आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने ह्याचं पीठ हवं आहे. जर थोडंसं जाडसर असेल तर आपण काय करायचं, चाळणीनं ना हे पीठ चाळून घ्यायचं. उरलेले वरचे जे कण असतात ना ते पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पुन्हा एकदा पीठ करून घ्यायचं. पण आता चाळायची काही आवश्यकता नाही, इतकं हे पीठ मी बारीक करून घेतलेलं आहे. घरामध्ये जितक्या प्रमाणामध्ये माणसं आहेत त्या प्रमाणामध्ये तुम्ही ही डांगर बनवू शकता. उरलेलं पीठ तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर आमच्या घरामध्ये माणसं आहेत त्या बेताने मी इथं 5 चमचे होईल इतकं हे डांगराचं पीठ घेतलेलं आहे आणि बाकीचं पीठ आपण डब्यामध्ये घालून स्टोअर करून ठेवणार आहोत. तर इथे हे 5 चमचे मी पीठ घेतलेलं आहे डांगराचं. आता यामध्ये मी मीडियम आकाराचे 2 कांदे अगदी बारीक असे कट करून घेतलेले आहेत. हे संपूर्ण कांदे ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
जितका कांदा ह्या डांगरमध्ये आपण घालू ना तितकं ह्या डांगराची चव खूप छान वाढते. मस्त एकदा नक्की ट्राय करा. आता यामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेतली आणि 1 चमचा लाल तिखट घालून घेतलं. यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून घालू शकता. चवीपुरतं मीठ घालून घेतलं आता. आणि ह्यामध्ये आपण कच्चं तेल वापरणार आहोत, तर अर्धी पळी होईल इतकं ह्यामध्ये मी कच्चं तेल घालून घेतलं. पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित आपण हलवून घेऊया. मस्त लागतं हे डांगर, खूप छान. अगदी ही कमी होत चाललेली रेसिपी आहे, पण तुम्ही अशा पद्धतीने ही डांगराची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आपण यामध्ये आता पाणी घालून हे मिश्रण आहे ना ते एकजीव करून घ्यायचं आहे. डांगराचं पीठ भिजण्यासाठी आवश्यकतेनुसार आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. जितकं डांगर भिजलं जाईल तितकं ते चवीला छान उतरतं. अगदी केल्या केल्या खाल्लात ना तरी काही हरकत नाही, पण जितकं हे भिजलं जाईल तितकं हे छान लागतं चवीला, कारण आत पीठ जे असतं ना उडदाचं ते मस्त असं फुललं जातं आणि छान लागतं. तर अजून थोडं मी पाणी घातलेलं आहे. लागेल तसं पाणी घालत आपण ह्याला सारखं हलवून घ्यायचं. अजून पाणी लागलं तर आपण घालून घ्यायचं आहे यामध्ये पाणी, कारण पीठ आहे ना ते पाणी खूप शोषून घेतं. तर त्यामुळे पहिला तुम्हाला हे पातळ वाटेल, पण जसं जसं आपण हे ठेवू ना तसं ते पाणी आटतं. वरून मी कोथिंबीर घालून घेतली हिरवीगार छान. कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपण ह्याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे कोथिंबीरचा स्वाद आहे तो पण ह्या डांगरमध्ये अगदी छान लागतो. पूर्वी हे उडीद चुलीवरती तव्यामध्ये भाजले जायचे आणि जात्यावरती दळले जायचे, त्यामुळे त्याची चव अजूनच छान लागायची, अगदी मस्त. पण आता आपण हे झटपट लगेच गॅसवर भाजतो आणि मिक्सरमधून बारीक करून घेतो, तरीसुद्धा ते छान लागतं. एकदा नक्की बनवून पहा. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पाणी पिठामध्ये व्यवस्थित शोषलं जातं आणि अजून हे पीठ अळून येतं आणि जितकं हे छान भिजलं जाईल तितकं डांगर खायला अजून चविष्ट लागतं. आपण काय करायचं, ह्याला झाकून ठेवायचं एक अर्धा एक तासासाठी. जेवणाच्या आधी तुम्ही हे बनवून घ्या. भिजवल्या भिजवल्या खाल्लं तरीही चालतं, पण जितकं भिजल तितकं ते छान लागतं. तर एक अर्ध्या तासानंतर पहा अगदी छान असं हे पीठ आहे ना हे फुलून आलेलं आहे. मस्त असं डांगर दिसत आहे छानच. चवीला तर खूपच छान लागतं. शेतामध्ये गेल्यानंतर डांगर, ज्वारीची भाकरी आणि सोबत जर कांदा असेल ना तर बघूनच भूक पटकन लागते, विचारायलाच नको. तर आजची आपली ही डांगराची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून बघताय हेही मला कमेंटमध्ये सांगा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा झणझणीत चमचमीत पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.